Satya ला होणार अटक. पोलीस स्टेशनमधून पळून गेला सत्य. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड धमाकेदार असणार आहे, जिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की Satyaला पोलिसांनी अटक केलंय, त्याला जेलमध्ये टाकलंय. पण या सगळ्यानंतर सुद्धा सत्या पोलीस स्टेशनमध्ये ऑफिसर्सना धमकावून त्यांचीच बंदूक घेऊन त्यांच्यावरच ती दाखवून पोलीस स्टेशनमधून पळून जातो आणि त्याला तिथून घेण्यासाठी बलमा येतो. बलमा गाडी घेऊन येतो, सत्या पोलिसांना धमकावतो आणि तिथून पळून जातो. त्यानंतर इकडे Satyaला लागलेलं असतं तर बलमा त्याचा इलाज करत असतो आणि दोघं जिथे असतात तो पत्ता पोलिसांना मिळतो आणि पोलीस अधिकारी पोहोचतात Satyaपर्यंत आणि त्याला म्हणतात, एका पोलीस अधिकाऱ्याला धमकावल्यामुळे आम्ही तुला अटक करत आहोत. हे ऐकल्यावर मात्र सत्या पुन्हा हैराण होतो, कारण पुन्हा एकदा त्याला जेलमध्ये जावं लागणार आहे. पण तितक्यात तिथे एंट्री होते मंजूची. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Satyaवर आलेलं हे नवं संकट मंजू टाळू शकेल का आणि Satyaला पुन्हा एकदा अटक होण्यापासून वाचवू शकेल का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होतोय. निवडणूक प्रकरण सत्या आणि मंजूवर भारी पडताना दिसतंय. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकं यामुळे ही गोष्ट काय वळण घेणार. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.